नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. फेब्रुवारी महिना संपत आला असताना गणेश उत्सवाची चिंता करावी लागत आहे. यंदा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती बनवण्यावर असलेले निर्बंध आणि विसर्जनाच्या वेळेला काटेकोरपणे पाळले जात असलेले निर्बंध आपल्या समोर आहेत. नुकत्याच झालेल्या माघी गणेश उत्सवाच्या निमित्तानं तर ही बाब प्रकर्षानं समोर आलेली आहे. सरकारी पातळीवर कठोरपणे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीच्या विरोधात कारवाई झाल्यानं यंदा मुंबईच्या अनेक गणेश मंडळांनी विसर्जनाच्यासाठी त्यांची गणेश मूर्ती मंडपातच ठेवण्याचा निर्णय घेतला आणि यामुळे मुंबईमध्ये प्रशासन विरुद्ध मंडळ असं संकटही उभं राहिलं. एकूणातच आत्ताच्या घडीला मुंबईतल्या गणेश उत्सवावर खरं संकट आलंय ते POP वरच्या बंदीमुळे. POP वर जर बंदी घातली तर मुंबईत उंच गणेश मूर्ती बनू शकणार नाहीत असा तर्क दिला जातोय. मुंबईचा गणेश उत्सव हा उंच मूर्तींसाठी ओळखला जातो. 25 फूट 30 फूट पर्यंतची गणेश मूर्तीची उंची आपण पाहिली आहे. दुसऱ्या बाजूला मुंबईमध्ये हळूहळू स्थिरावत असलेला आणि विस्तारत असलेला नवदुर्गा महोत्सव म्हणजेच आपलं नवरात्र सुद्धा मंत्री या मूर्तींच्या निमित्तानं चर्चेत असतं. पण जर समजा प्लास्टर ऑफ पॅरिस वापरायचं नसेल तर उंच मूर्ती बनवायच्या कशा आणि उंच मूर्ती बनणार नसतील तर मुंबईत गणपती बाप्पाची शान टिकणार कशी? मूर्तींची पेण ही राजधानी आहे. पेण हे रायगडमधलं एक गाव, ज्या गावानं मूर्ती बनवण्याच्या निमित्तानं जगात स्वतःचं स्थान निर्माण केलं. प्लास्टर ऑफ पॅरिसवर आलेले निर्बंध या मूर्तिकारांना काळजी पडायला कारणीभूत ठरले. या सगळ्या मूर्तिकारांनी शुक्रवारी बैठक घेतली आणि त्यांचा पिढीजात व्यवसाय बंद होण्याची जी भीती निर्माण झाली आहे ती त्यांच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसत होती.
POP प्रदूषण करत नाही. आणि सांगायचं झालंच तर आता मी एक म्हणतो, हा कायदा लागतो तो पूर्ण देशासाठी लागतो का कुठल्या फक्त राज्यासाठी लागत नाही. आज महाराष्ट्रामध्ये 90% गणेशोत्सव साजरा करतात आणि 10% फक्त जगभरात होतो, देशभरात. आणि POP ही गुजरातला चालू आहे, राजस्थानला चालू आहे, हैदराबादला चालू आहे, मग फक्त महाराष्ट्रामध्येच बंदी का? आज हे BJP सरकार आपण म्हणतो, मी पुन्हा पुन्हा वारंवार म्हणतो, हे हिंदूंच्या नावाखाली आपण सगळं चाललेलं आहे आणि हिंदूंच्या सणालाच बंदी का?
POP हे पर्यावरणपूरक आहे, मग त्याच्याकडे सरकार का दुर्लक्ष करतंय? त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी माती परीक्षण करून घ्यावं, शाडू मातीचंही परीक्षण व्हावं, POPचंही परीक्षण व्हावं आणि त्यातून जो निर्णय येईल तो त्यांनी सगळ्यांपुढे जाहीर करावा. पण आज राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. जसं देवेंद्रजींनी मागे दहीहंडी वाचवली तसेच गणेशोत्सवही वाचवतील अशी या संपूर्ण मूर्तिकारांची अशी एक भावना आहे की गणेशोत्सव हा नक्की देवेंद्रजी कुठेतरी वाचवतील.
हा सगळा विषय उभा ठाकला तो न्यायालयीन निर्देशामुळे, कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या विरोधामध्ये न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेची सुनावणी करताना राज्यामध्ये कुठेही POP मूर्ती बनवता आणि विसर्जित करता येणार नाहीत असं न्यायालयानं स्पष्टपणे म्हटलं. इतकंच नाही तर सार्वजनिक मंडळं POPच्या मूर्ती स्थापणारही नाहीत अशी हमी त्यांच्याकडून घ्यायला सांगितलं गेलं. मे 2020च्या प्रदूषण विरोधी मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी काटेकोरपणे करा असे आदेश देण्यात आले. परिणामी सार्वजनिक गणेश आणि नवरात्र उत्सवावरील मूर्तींवर निर्बंध लागू झाले. याचिकेची सुनावणी करताना POP मूर्तींवर प्रतिबंधाचे आदेश सुद्धा न्यायालयानं दिले आहेत.
कुठेतरी विषय आमच्याबरोबर सरकारने बसवून बोललं पाहिजे. प्रत्येक गोष्टीतून बोलून सामोपचाराने मार्ग निघू शकतो आणि हा उत्सव अविरतपणे पुढे चांगला दीर्घकाळ चालू शकतो.
न्यायालयाचा मान ठेवला आहे, सरकारचा मान ठेवला आहे, तिकडच्या प्रशासनाचा मान ठेवलेला आहे, परंतु आमचे तुम्ही पेशन्स चेक करू नका.
शाडू की POP हा वाद मूर्तिकारांसाठी व्यावसायिक आहे, भावनिक सुद्धा आहे. पण त्यात मूर्तिकार गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं POPला पसंती देत आहेत. शाडू आणि POP हे खरं पाहायला गेलं तर परस्परांना पर्याय ठरू शकत नाहीत. एक नैसर्गिकदृष्ट्या तयार झालेला तर दुसरा तयार केलेला प्रकार आहे. एका फुटाच्या शाडू मूर्तीचं वजन सर्वसाधारणपणे 15 किलो असू शकतं. या उलट प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे मूर्ती बनली तर ती आकारानं भव्य बनते आणि तिचं वजन तुलनेनं कमी राहतं. वजनदार उत्सवी मूर्तीला सहसा चटकन ग्राहक मिळत नाहीत, हेही एक प्लास्टर ऑफ पॅरिसला प्राधान्य देण्याचं महत्त्वाचं कारण आहे. उंच मूर्ती बनवण्याच्यासाठी POPलाच मूर्तिकार पसंती देतात, कारण POPची मूर्ती चटकन विक्रीला सुद्धा घेतली जाते आणि ती हलकी आहे, ती पोकळ आहे, या कारणामुळे ग्राहक सुद्धा त्याला पसंती देतात.
मूर्तिकारांना उंच मूर्ती बनवण्याच्यासाठी पर्याय मात्र शोधावेच लागणार आहेत, कारण आता न्यायालय आणि प्रशासन त्यांच्या भूमिका बदलण्याच्यासाठी तयार दिसत नाहीये. असं असताना तुम्हाला जर समजा POPच्याच मूर्ती बनवायच्या असतील आणि त्यावर निर्बंध असतील तर स्वाभाविकरित्या शाडूचाच मार्ग स्वीकारावा लागेल. मूर्ती सगळीकडे बनतायत. मूर्ती जेवढ्या मुंबईमध्ये उंच असतात त्यापेक्षा कैक पटीनं उंच आंध्र प्रदेशात बनतात. मुंबईत महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं मूर्ती बनवल्या जातात त्यापेक्षा वेगळी पद्धत पश्चिम बंगालमध्ये अनुसरली जाते. असं असताना जर समजा उंच मूर्ती बनवायच्या असतील, त्या देखण्या आणि भव्य ठेवायच्या असतील तर काय करावं लागेल हे पण आपण एका अत्यंत जाणकार मूर्तिकाराकडून समजून घेऊ.
जर 5 फुटाची मूर्ती बनवायला घेतली तर 200 किलो तिचं वजन होईल शाडू मातीचं. त्याकरता फक्त एकच पर्याय असा आहे की कलकत्त्यामध्ये ज्या आंबा मातीच्या मूर्ती बनवतात त्यामध्ये पेंडा टाकला जातो आणि त्याच्यावर लेपन केलं जातं. म्हणजे जसं आपण गाईचं शेण कसं लिपतो त्याप्रमाणे शाडू माती त्या मूर्तीच्या आकारात लिपता येते आणि नंतर त्याला आकार देता येईल, ते वजन कमी होईल. पण जास्त मोठ्या मूर्ती असतील तरी पण त्याच्यामध्ये तुम्हाला वजन हे वाढणारच. अजून एक दुसरा प्रयोग आहे, तो प्रयोग असा आहे की ते शाडू मातीला गमामध्ये भिजवून ठेवतात आणि तो हलका होतो. ते ह्या गोष्टी केल्या पण त्याच्यामध्ये प्रोसेस आहे आणि मेहनत आणि टाईम जास्त होतो. तर हे कसं काय कव्हर करता येईल ते आपल्याला बघायला लागेल. पण 205 फुटाची जर मूर्ती करायची असेल तर 200 किलो वजन तिचं पक्कं आहे, एवढं मी सांगू शकतो.
मुंबईतला गणेश उत्सव आणि राजकारण हे एकमेकांपासून वेगळं करता येणार नाही, पण दुसऱ्या बाजूला राजकारण्यांची ही जबाबदारी सुद्धा आहे की पर्यावरण पूरक उत्सव राहिले पाहिजेत. गेल्या काही वर्षांपासून म्हणजे अगदीच मोजायचं जरी झालं तरी पण एक 20 वर्षापासून सर्वसाधारणपणे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींच्या विरोधामध्ये येनकेन प्रकारेण निर्बंध आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण ज्यांच्या हातामध्ये मुंबईची महानगरपालिका गेली इतके वर्ष होती ती मंडळी सातत्यानं शाडूच्या मूर्तींना विरोध करत राहिली. त्याचं राजकारण लक्षात घ्या. बहुसंख्य मूर्तिकार मराठी आहेत आणि या मराठी मूर्तिकारांच्या संघटना आहेत, ज्या संघटनेवर जुन्या काळापासून शिवसेनेचा प्रभाव आहे. म्हणजेच थोडक्यात ठाकरेंच्या बाजूनं इथलं जन्म झुकलेलं पाहायला मिळतं.
या स्थितीमध्ये न्यायालयीन निर्देश हे मराठी विरोधी आहेत इतकी उघड भूमिका आता ठाकरे घ्यायला लागलेले आहेत. मूर्तिकारांच्या हिताचे आपणच रक्षण करते आहोत असं त्यांना सांगायचंय आणि त्याच आडून मराठी उद्योजकांना महायुतीच्या विरोधामध्ये एकत्र केलं जात आहे. न्यायालयीन आदेश असल्यानं महायुती सरकारचे हात बांधले गेलेले आहेत. इच्छा असून सुद्धा त्यांना आत्ताच्या घडीला विशेष काहीही करता येत नाही. महायुती सरकार आणि त्यात सुद्धा भाजपाच्या आघाडीचं सरकार आहे, अशा सरकारला सध्या तरी पीओपीच्या मूर्ती वापरणाऱ्यांवर, बनवणाऱ्यांवर कारवाईशिवाय गत्यंतर नाही. भाजपची स्थिती इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे आणि याचीच संधी Uddhav Thackeray साधतायत.
आमच्या पंतप्रधानांनी सुद्धा डुबकी मारली, पण एका बाजूला डुबकी मारल्यानंतर मला आज गणपती मंडळाच्या अध्यक्षांचं एक पत्र आलेलं आहे की एका बाजूला हा सगळा पवित्र सोहळा सुरू आहे, पण आता मागे गणेशोत्सव, आदल्या दिवशी नोटीस दिली गणपती मंडळांना की ज्यांनी ज्यांनी पीओपीच्या मूर्त्या बनवल्या आहेत त्यांचं विसर्जन करायचं नाही. अरे पंतप्रधान डुबकी मारतात आणि गणपतीचं विसर्जन नाही, हा काय प्रकार आहे? कोणताही हिंदुत्व आहे? मी समजू शकतो की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीने जर प्रदूषण होत असेल तर शाडूच्या मूर्ती बनवा, ठीक आहे ना, बनवतो, पण शाडूची माती देणार कोण? पर्याय कोण देणार त्याला? अचानक मूर्ती बनवून तयार झाली, आरती, पहिली आरती, त्याचं आगमन होतंय आणि आदल्या संध्याकाळी जर का तुम्ही गणेशोत्सव मंडळांना नोटिसा देणार असाल तर मग नेमकं तुमचं हिंदुत्व तरी काय?
आता पंतप्रधानांची कुंभमेळ्यातली अंघोळ आणि गणपतीचं, त्यात सुद्धा पीओपीनी बनवलेल्या गणपतीचं विसर्जन, या दोन गोष्टी प्रदूषण करणाऱ्या आहेत अशी सांगड Uddhav Thackeray घालतात. तार्किकदृष्ट्या हे योग्य नाही, पण कदाचित उद्धव ठाकरेंसाठी ते राजकीयदृष्ट्या योग्य असेल. या लढाईमध्ये पीओपीच्या गणेश मूर्तीच्या विरोधातला मुद्दा जुना आहे याची आठवण Raj ठाकरेंनी मूर्तिकारांना करून दिली आहे आणि समंजस भूमिका मांडली आहे, हे विशेष.
या सगळ्या याच्यामध्ये मूर्तिकारांनी पण आता विचार केला पाहिजे. जर वेळेला जर समजा हीच गोष्ट येणार असेल तर त्यांनी गोष्टी बदलल्या पाहिजेत. तुम्हाला माहिती आहे की सरकारचं काय म्हणणं आहे ते, कुठच्याही सरकारचं, तर त्याच्यामध्ये बदल हा त्यांनी मूर्तिकारांनी आता ह्याच्यापुढे केला पाहिजे ना. तोच तोच प्रश्न दरवर्षी कसा काय येतो? कारण त्याच्यामुळे होणारं पोल्युशन हे खूप मोठ्या प्रमाणावरचं आहे. हे मला असं वाटतं आता मूर्तिकारांनी पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे, काहीतरी दुसरा मार्ग त्यांनी काढला पाहिजे.
अशातच यंदा शाडू मूर्तीला प्रोत्साहन मिळावं म्हणून महानगरपालिका प्रयत्न करतेय. महानगरपालिकेनं आवाहन केलंय की अधिकाधिक शाडू मूर्ती बनवा, पर्यावरण पूरक मूर्ती बनवणाऱ्यांना सरकार मदत करेल. मूर्ती घडवण्यासाठी पालिकेकडे उपलब्ध असलेल्या जागांमध्ये जागा सुद्धा दिली जाईल. विनामूल्य शाडू माती सुद्धा महानगरपालिका पुरवेल. माती कमी पडली तर, जास्त माती लागली तर अतिरिक्त माती सुद्धा पालिका देईल. पालिकेच्या प्रत्येक परिमंडळामध्ये 100 टन किमान माती तयार असेल. मूर्ती तयार केल्या जाणाऱ्या मंडपात विविध सुविधा पुरवल्या जातील. यामुळे पर्यावरण पूरक मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकारांना मंडप निःशुल्करित्या उपलब्ध राहील. मूर्ती घडवण्यासाठी पालिकेकडे प्रथम अर्जदाराला प्राधान्य असेल. शाडू माती फुकट मिळणार आहे हे महत्त्वाचं. आता एका बाजूला हा मुद्दा आहे की शाडूच्याच मूर्ती बनवायच्या, दुसऱ्या बाजूला POPच्या मूर्ती बनवायच्या नाहीत, मग उंच मूर्ती बनणार कशा, हा प्रश्न मूर्तिकारांना पडलाय. मूर्तिकारांनी थोडंसं आता त्यांच्या नजरेलाही विस्तारायला हवं, आसपासच्या प्रदेशात कशा पद्धतीनं मूर्ती बनतात ते लक्षात घ्यायला हवं आणि पर्यायानं उत्सव टिकवण्याची स्वतःवरची जबाबदारी सुद्धा पाळायला हवी. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.